या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संत्र्याचे झाड जायले, ठिबकच्या नळ्या जायल्या, साडेतीन वर्ष झाले.
साडेतीन वर्षाच्या अगोदर.
हो.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज जगाचा पोशिंदा शेतकरी शेतकरी राजाला स्वतःच्या न्याय हक्कासाठी आज उपोषणाला बसावं लागते, ही शोकांतिका आहेत. आज वयाच्या अठ अठ्याहत्तर वर्ष वय असलेले किसनरावजी बुरंगे काकाजी यांना स्वतःच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसावं लागते. त्यांच्या त्यांच्या शेतामध्ये गेल्या साडेतीन वर्षा अगोदर इलेक्ट्रिक शॉकमुळे झाड झाडाचे नुकसान झालं होते. त्या नुकसानाची भरपाई अजूनपर्यंत मिळाली नाही. याकरता त्यांना आज तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसावं लागते. नेमकं काय विषय जाणून घेऊ. नेमकं काका, तुमचा उपोषणाला बसायचा काय विषय आहे?
संत्र्याचे झाड जायले, ठिबकच्या नळ्या जायल्या आणि त्याच्यानंतर युवाच्या जाया जायल्या.
किती वर्षापासून, किती वर्षाच्या अगोदर जळले ते?
साडेतीन वर्ष झाले.
साडेतीन वर्षाच्या अगोदर.
हो.
आज तुम्ही उपोषणाला बसले, तुमची तुमची प्रकृती नाही आहे, आज तुम्ही तुमचं वय नाही उपोषण करण्याचं, परंतु आज तुम्हाला उपोषण करण्याचं भाग पाडलं, तर तुम्ही प्रशासनाला काय मागणी आहे तुमची?
भरपाई, न नुकसान भरपाई.
भरपाई पाहिजे. जर समजा नुकसान भरपाई नाही मिळाली तर तुमचं काय उपोषण आमरण उपोषण कंटिन्यू चालणार आहे का?
आमरण उपोषण हो, शेवटपर्यंत चालणार आहे.
आपण पाहू शकता आज वरुड तहसील कार्यालयासमोर किसनरावजी बुरंगे काकाजी आहे, करजगाव गांधी येथील ते रहिवासी आहेत, शेतकरी आहेत. त्यांच्या शेतामध्ये साडेतीन वर्ष अगोदर शॉर्ट सर्किटमुळे, त्यांच्या सांगण्याप्रमाणे शॉर्ट सर्किटमुळे झाडा झाडाचं नुकसान झालं होतं, परंतु त्या झाडाचं नुकसान भरपाई अजूनपर्यंत मिळाली नाही. त्याकरता त्यांनी पाठपुरावासुद्धा केला आहे, परंतु अजूनपर्यंत का नाही मिळाली, का विलंब होत आहे, याकरता त्यांनी आज तहसील कार्यालयासमोर उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. त्यांनी पण नेमकं त्यांना उपोषण घेण्याचं कारण का, उपोषण करण्याचं काय कारण पडलं का, साडेतीन वर्ष त्यांना न्याय नाही मिळाला, याकरता प्रशासन, महसूल प्रशासन असो किंवा महावितरणाचे अधिकारी असो, या उपोषणाची दखल घेतील का हे पाहणे काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखे, Chudamani news portal.